फुल सेटिंगपासून ते फळ फुगवणेपर्यंत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी या नंबर 1 टिप्स वापरायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी सागर पवार, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपले सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, खूप अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. A to Z माहिती देण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न असणार आहे. सर, काय सांगाल?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला दिलेला शब्द गेल्या 3 दिवसापासून तुम्ही बघताय. नंबर 1 टिपचा व्हिडिओ तुमच्यासाठी रोज आम्ही देतोय. पवार सर, सागर पवार सर, आमची बॅकएंडची टीम तुम्हाला सपोर्ट करते. आजचा व्हिडिओचा विषय नंबर 1 टिप्समध्ये जे प्लॉट उशिरा लागवडीचे आतापर्यंत तुम्ही फळ सेटिंग झालेलं आहे, फळाची फुगवण कशी करायची, ते प्लॉट कसे वाचवायचे त्या संदर्भात व्हिडिओ बघितले. आजचा प्लॉटचा जो आजचा व्हिडिओचा विषय आहे की सेटिंग सुरू होत आहे. वरती तुम्ही बघताय, आता वरती जर बघितलं सर तिथं दाखवा, हे पंजे सेट होत आहे. या सिच्युएशनला पुढच्या 25-30 दिवसात प्लॉट सुरू होणार आहे. या सिच्युएशनला व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. फुल सेटिंग होताना फळाची फुगवण करून आपल्याला कुठलाही रोग आपल्या प्लॉटवर येऊ द्यायचा नाही, त्यासाठी नंबर 1 टिप्स काय वापरायच्या त्या संदर्भामध्ये व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला माझ्यासारखं.
विक्रम सोमनाथ आढाव. Vikram Somnath Adhav, Wadgaon. Mobile number 7798906855.
तुम्ही पहिल्यांदाच डॉक्टर किसानला अप्रोच झाला की याच्या अगोदर काही प्लॉट रजिस्टर केला होता?
याच्या अगोदर आपण उन्हाळ्यामध्ये अथर्व व्हरायटीसाठी घेतला होता. त्याच बेडवरती आपण पुन्हा आता 108ची लागवड केली.
म्हणजे बेड तसाच ठेवला, अथर्व काढला.
सगळं तसंच, काहीच काढला.
अथर्वमध्ये काय अनुभव आला?
अथर्वमध्ये कमी खर्चात उत्पन्न जादा हा चांगला, एवढंच सांगू शकतो.
डॉक्टर किसानचं जे ब्रीद वाक्य आहे, खर्च कमी उत्पन्न जादा, आणि त्याच्यामुळे परत तुम्ही नवीन प्लॉट रजिस्टर केला.
डॉक्टर केसर एवढंच सांगू शकतो. हो, प्लॉट रजिस्टर केलेला. हो, बरोबर.
अजून पण तुमचे 2 प्लॉट आहे.
हो
तर एकंदरीत आता प्लॉट आहे साधारणतः 45-48 दिवसाचा असेल.
हो
आपला व्हिडिओचा विषय की फुल सेटिंग होताना, म्हणजे हे काही फळ सेट झालंय, वरती सेटिंग होत आहे आणि इथून 25-30 दिवसामध्ये आपण काय योग्य नियोजन केलं पाहिजे त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेतोय, बरोबर ना?
हो, बरोबर. हो
तुम्हाला काय वाटलं का सातत्याने गिरणारा वाडगाव या भागामध्ये सातत्याने पाऊस सुरू आहे,
हो, लागवडीपासून
ह्या पावसामध्ये कुठं मला तरी कुठं काही दिसत नाही की पंजावर कुठं जाणतो नाही, करपा नाही, फुल सेटिंग होत आहे, फुल ड्रॉपिंग होत नाही.
नाही नाही, तो काहीच प्रकार नाही आहे. आणि विशेष म्हणजे काय असे सेटिंगचे किंवा स्प्रे किंवा ॲप्लिकेशन काय असे दिलेले पण नाही. मी कायम शेड्यूल आला का विचारत असतो, याच्यात काय आहे असं काही नाही दिसत.
याच्यात काय
ते बोलता फक्त सर शेड्यूल फॉलो.
दिलेलं आहे, त्याच विश्वासाने चालू आहे.
पण ते केल्यानंतर फायदा होतो का?
हो, डोळ्यांनी दिसतोय डायरेक्ट.
डोळ्याने दिसतोय. मित्रांनो, नंबर 1 टिप्स मध्ये जिथं जिथं 35 दिवसाचे प्लॉट आहे, गिरणारा असेल, दिंडोरीचा भाग असेल, गिरणारा, दुगाव, वाडगाव या भागामध्ये उशिरा नागपंचमीच्या लागवडी झाल्या, काही प्लॉट 30 दिवसाचे, काही 25 दिवसाचे, काही 35-40 दिवसाचे. तिथं जसंही फुल निघतंय, सेटिंग होतंय, त्यावेळेस फुलांचं ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही. रिमझिम पाऊस येतोय, मोठा पाऊस येतोय, अशा वेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे की रिमझिम पावसामध्ये फवारणी करू शकत नाही, पण अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून काय केलं गेलं पाहिजे. तुम्हाला दर 3 दिवसाला पुढच्या 10 दिवसात 3 अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन फुल सेटिंग होत असताना धनकीर्तीचं रॅडिक्स 500 ग्रॅम एकरी 1 किलोपर्यंत देऊ शकतात. 500 ग्रॅम रॅडिक्स ते 1 किलोपर्यंत घेऊ शकतात. त्याच्यासोबत फिनोलिकचं 15-30-15-5 नीट लक्षात घ्या, किंवा वरद फर्टिलायझरचं 10-40-40 फुल सेटिंग होत असताना. आणि अशा रिमझिम पावसात आता बारीक पाऊस चालू आहे, इथं बारीक पाऊस चालू आहे, थोडेफार म्हणजे एकदम बारीक रिमझिम पाऊस चालू आहे. अशा वेळेस या फुलांचं ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही इथं, आणि कुठलाही रोग तुम्हाला येऊ द्यायचा नाहीये. जांतो असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे गेरवा असेल, तो रोग येऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी पहिली फवारणी त्या ठिकाणी 200 लिटरच्या प्रमाण तुम्हाला सांगतो. पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची आहे मॅग्नीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय त्यावेळेस ओरिंडिस अल्ट्रा 200 लिटरला 140 मिली, ओरिंडिस अल्ट्रा 200 लिटरला 140 मिली, सिमोडिस 200 मिली. नागाळे येणार नाही, फळ पोखरणारी आळे येणार नाही. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला एका स्प्रेमध्ये कव्हर होतील. त्यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवसापर्यंत. पहिलं रॅडिक्स घेतलं, त्याच्यासोबत 15-30-15 किंवा 10-40-40 घेतलं पॉवर सोल्युशन. त्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी पुढचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, त्याच्यासोबत 5 किलो 0-60-20 500 ग्रॅम बोरान. त्यानंतर पुढची फवारणी, 2 फवारण्या सांगितल्या. पहिली नीट लक्षात घ्या, पहिली फवारणी कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, सातत्याने पाऊस सुरू आहे. जे प्लॉट 55, 60, 65, 70 दिवसाचे आहे, 30-35 दिवसाचे आहे, पाऊस सुरू आहे, फवारणी करता येत नाही. पाण्या ओले असताना रिमझिम पावसामध्ये काय फवारणी करायची तिथं मी तुम्हाला सांगितलं. 200 लिटरला गच्च अशी फवारणी करायची, प्रमाण 200 लिटरचं, एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. टचअप 500 ग्रॅम. त्याच्यासोबत सर काय आपण घेणार आहे,
नेचर प्रॉफिट 400 ग्रॅम.
जे सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड आहे ते आपण त्या ठिकाणी nature profit 500 gram, touch-up 500 gram, nature profit 400 gram घेतलं तरी चालेल.
हो.
ही फवारणी तुम्हाला का घ्यायची, आजच्या व्हिडिओमध्ये तिसरी फवारणी सांगतोय. पहिली मॅंगनीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम, त्यानंतर ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे सिमोडिस. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं तुम्ही त्या ठिकाणी रॅडिक्स 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत, 5 किलो 15 30 15 किंवा 10 40 40 4 किलो. त्यानंतर पुढचं ॲप्लिकेशन तुम्ही देताय हॅपी न्यूज 0 60 20 बोरान. त्यानंतर परत एकदा 6व्या 7व्या दिवशी तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. खूप महत्त्वाची स्लरी आहे. अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं की तुमचं बघून कोणीतरी ड्रम तिथं दाखवतंय सिंगल सुपर फॉस्फेट असं कालवान, साडीच्या खाली टाका, साडीच्या वरती टाका, ते गाळून घ्या. पण मी गेल्या 4 वर्षापासून तुम्हाला सांगतोय ते रिझल्ट तुम्हाला येत आहे. 5 लिटर 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची फक्त आणि फक्त निवळी, काही साडी लावायची नाही, काही नाही, ड्रममध्ये टाकून द्यायचं, चांगलं विरघळून घ्यायचं, त्याची वरची निवळी घ्यायची, 4 किलो गूळ त्याच्यात टाकायचा, 4 स्ट्रोक टाकायचं, देऊन टाकायचं. 5-6 दिवसामध्ये फळाची किपिंग क्वालिटी, फळाची साईज मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला काय घ्यायचा आहे, पुढचा स्प्रे काय घ्यायचा आहे तुम्ही नीट लक्षात घ्या. पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे ओरिंडिस अल्ट्रा आणि सिमोडिस झाल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं की टचअप 500 ग्रॅम आणि नेचर प्रॉफिट हे सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड 500 ग्रॅम. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे घेत असताना सूर्यप्रकाश मिळत असेल तर ॲमिस्टार टॉप 200 मिली, कवच 200 ग्रॅम. ढगाळ हवामान आहे, रिमझिम पाऊस येतो, परत एकदा तुम्ही नेचर प्रॉफिट हे सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड 500 ग्रॅम ते 400 ग्रॅम ते 500 ग्रॅम पर्यंत आणि टचअप 500 ग्रॅम हा एक स्प्रे तुम्ही रिपीट करू शकता. फळ पूर्ण सेटिंग झालंय, 55 60 65 दिवसाचा प्लॉट झालाय, फळावर कुठल्याही पद्धतीत टिपका येऊ द्यायचा नाही, झांतो करपा येऊ द्यायचा नाही. प्रिव्हेंटिव्ह मध्ये तुम्ही स्पॉट किलर धनकीर्तीचा 250 मिली, त्याच्यासोबत Z78 500 gram असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. फळ चालू व्हायला आलं, पाऊस सुरू आहे, फळांना तडे जाऊ द्यायचे नाही, त्यासाठी वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम हा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. एक सागर सर, एक शेवटचा प्रश्न, म्हणजे मी तुम्हाला विचारू शकत नाही पण विचारतो आज, की आपण ही जी तुमची जी स्वतःची संकल्पना होती की नंबर 1 टिप्स शेतकऱ्यांना गरजेची आहे, यावर्षी वातावरण खराब आहे आणि या खराब वातावरणामध्ये मार्केट रेंज खूप काही दिवस चांगली राहणार आहे, तर शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, त्यासाठी आपण या नंबर 1 टिप्स देतो.
बरोबर,
आणि रोज आपण आता पाऊस सुरू झाला, आपण थोडं भिजलो तर चालेल, पण एका वाक्यामध्ये इतर शेतकरी म्हणजे जे काही आपले शेतकरी जे डॉक्टर किसानवर प्रेम करतात, जसं त्यांनी सांगितलं पहिला प्लॉट चांगला झाला म्हणून, जसं एखाद्या डॉक्टरकडे जातो, थंडी ताप आला पण त्यांनी काही दिलं तर आपल्याला रिझल्ट चांगला आल्यामुळं आपले नातेवाईक किंवा आपण परत त्याच्याकडे जातो, तसंच तुम्ही डॉक्टर किसानकडे आले.
100%. बरोबर.
पण एक प्रश्न असा आहे की नंबर 1 टिपची संकल्पना तुमच्या मनात आली कशी आणि हे शेतकऱ्यांचा त्याच्यापासून फायदा होतोय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
<clears throat> मित्रांनो, जे काही कमेंट आलेले होते किंवा मला जे काही फोन कॉल्स आलेले होते, आमच्या टीमला आलेले होते, की प्रत्येक माणसाची परिस्थिती ही सारखी नाही आहे. काहींची हलाखीची परिस्थिती आहे, काहींची चांगली आहे. तर जे लोक, जे शेतकरी बांधव पैसे भरून मार्गदर्शन घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी मोफत अशी सेवा आणि ही फक्त सेवा म्हणून आपण काम करतोय आणि यातून फक्त शेतकऱ्यांचा एकमेव फक्त फायदाच व्हावा हीच एक आत्मीयता आहे. आपण हे काम करतोय.
अगदी बरोबर. आणि सर, आपण गेल्या 8-9 वर्षापासून शेतकऱ्यासाठी काम करतोय.
बरोबर.
आणि आपण कधीही शेतकऱ्याकडून पैशाची अपेक्षा ठेवली नाही.
अजिबात नाही.
आज तुमच्याकडून 2500 फी घेतली असेल तुमचे
हो, ऑनलाईन.
ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन आहे, तरी आज वैयक्तिकरित्या तुमच्याकडे प्लॉटमध्ये आलेलो आहे.
हो हो,
आणि
तुमच्याकडे कोणत्या गोष्टीची मागणी केली का?
नाही कधीच.
म्हणजे काही शेतकरी म्हणतात सर प्लॉटवर यायचे काय, तुमचे 2-5 हजार फी असेल ती घ्या. पण शेतकरी मित्रांनो, मी सगळ्यांची माफी मागतो, जिथं जिथं मला जाणं शक्य होईल तिथं तिथं मी येण्याचा प्रयत्न करतो. आणि या भर पावसात असेल किंवा सातत्याने 12 महिने बाकीचे इतर पिकं आहे, द्राक्ष आहे, त्याचप्रमाणे डाळिंब आहे, त्याचप्रमाणे सिमला मिरची आहे, मिरची आहे, वेलवर्गीय पिकं आहे, त्यामध्ये देखील आमचं दोघांचं संभाषण झालं की नंबर 1 टिप्स इतर पिकांमध्ये कशा द्यायच्या. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये पुढच्या 1 महिन्यामध्ये डॉक्टर किसानच्या माध्यमातून टोमॅटो पीक हे असं आहे, दिलं तर खूप देऊन जाईल, नाही तर मग ते लक्षात घ्या तुम्ही. पण या वर्षीचा चान्स आहे, पुढचे 2 महिने मार्केट चांगलं राहील. आज जे त्याच्यापेक्षा वाढल किंवा कमी होईल, पण शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, म्हणून नंबर 1 टिप्स तुमच्यापर्यंत देण्याचा हा सातत्याने प्रयत्न असेल. उद्या देखील पोळ्याच्या दिवशी देखील तुम्हाला परत एकदा नंबर 1 टिपचा व्हिडिओ हा रोजचा कसा देता येईल, एका दिवशी गॅप जाईल त्या संदर्भात मी माफी मागतो. आणि आजचा व्हिडिओचा शेवट करत असताना सगळ्यांना शुभेच्छा देत असताना टोमॅटो पिकात प्रत्येक शेतकऱ्याला भरघोस उत्पादन मिळावं, त्याचा उत्पादन खर्च कमी राहावा आणि त्याला 4 पैसे खिशात कसे राहतील त्या संदर्भात डॉक्टर किसान सरांनी सांगितल्याप्रमाणे पैशाची अपेक्षा न करता शेतकऱ्यांसाठी काम करत राहणार आहे. हाच एक व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा सांगतो, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.